श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य म्हणतात, राजा, ज्या वेळेला आपल्या घरी अनेक मान्यवर ऋषी आलेले पाहिले त्यावेळेला वसुदेवांनी हात जोडले आणि म्हणाले, नमो वः सर्वदेवेभ्य ऋषयः श्रोतृमर्हथ कर्मणा कर्म निर्हारो. ऋषींनो, सर्व देवस्वरूप आपणास आधी नमस्कार. आपण माझी एक प्रार्थना ऐका. ती प्रार्थना अशी आहे, आपण कर्मांच्या अनुष्ठानाने कर्मवासनांचा नाश कसा होतो ते मला सांगा. हे ऐकल्यावरती ऋषी म्हणाले, कर्मणा कर्म निर्हार एष साधू निरूपितः. श्रीकृष्ण, बलराम आणि अन्य राजांच्या समक्षच वसुदेवांना संबोधून ऋषी म्हणायला लागले, महाराज, कर्मवासना आणि कर्मफलांचा कर्मांच्या द्वारेच सर्वथैव नाश करण्याचा सगळ्यात उत्तम उपाय हाच आहे की यज्ञांनी सर्व यज्ञांचे अधिपती भगवान विष्णूंची श्रद्धापूर्वक आराधना करणे. त्रिकालाचे ज्ञान असणाऱ्या ऋषींनी शास्त्रदृष्टीने हाच उपाय चित्ताच्या शांतीसाठी सुलभ मोक्ष साधन आणि अंतःकरणामध्ये आनंद निर्माण करणारा धर्म म्हणून सांगितला आहे. आपण न्यायाने मिळवलेल्या धनाने श्रद्धापूर्वक भगवंताची आराधना करणे हाच गृहस्थाश्रमी द्विजातींसाठी परमकल्याणाचा मार्ग आहे. वसुदेवा, विवेकी पुरुषाने यज्ञ दान आदी करून धनाची इच्छा, गृहस्थोचित भोगांनी स्त्रीपुत्रांची इच्छा आणि कालानुसार स्वर्ग आदी लोकसुद्धा नष्ट होतात हे जाणून त्याही इच्छेचा त्याग केला पाहिजे.
अशा रीतीने घरात राहूनही या तिन्ही इच्छांचा त्याग करून वनामध्ये गेलं पाहिजे. वसुदेवा, ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य हे तिन्हीही द्विज, देवता, ऋषी आणि पितरांचे ऋण माथ्यावर घेऊनच जन्माला आलेले असतात. यज्ञ, अध्ययन आणि संतान यांच्याद्वारेच या ऋणातून मुक्तता होते. यातून मुक्त झाल्याशिवाय जो संसाराचा त्याग करतो त्याचे पतन होते. संसारात राहिल्यानंतर त्यांनी या तिन्ही गोष्टी केल्या पाहिजे. यथाशक्ती यज्ञ, यथाशक्ती अध्ययन आणि यथाशक्ती गृहस्थाश्रमामध्ये संतती प्राप्त करून आपल्याला यातून मुक्त होता येतं. हे बुद्धिमान वसुदेवा, ऋषी आणि पितरांच्या ऋणातून आपण मुक्त झाला आहात. आता यज्ञ करून आपण देवांच्या ऋणातून मुक्त व्हा आणि गृहत्याग करा. वसुदेव भवान नूनम भक्त्या परमया हरिम. हे वसुदेवा, आपण परमभक्तीने निश्चितच जगदीश्वर भगवंताची आराधना केलेली असल्यानेच ते आपले पुत्र झालेले आहेत. आपल्याजवळ पुण्य आहे, नाही असं नाही, पण आपण आता पुन्हा एकदा त्या भगवंताची आराधना करा. शुकाचार्य म्हणतात, राजा, इति तद्वचनं श्रुत्वा वसुदेवो महामनाः. ऋषींचं हे म्हणणं ऐकून उदार वसुदेवांनी त्यांच्या चरणांवर मस्तक टेकवून त्यांना नमस्कार केला, त्यांना प्रसन्न केलं आणि यज्ञासाठी ऋत्विज म्हणून त्यांची योजना केली. राजन, वसुदेवांनी जेव्हा अशा प्रकारे धर्मविधीपूर्वक ऋषींना ऋत्विज म्हणून नेमलं, तेव्हा त्या ऋषींनी त्या कुरुक्षेत्रामध्ये धर्मशील वसुदेवांकडून उत्तमोत्तम सामग्रीने युक्त असे अनेक यज्ञ केले. राजा, भगवंताच्या पित्याने सुद्धा भगवंत प्राप्तीचा मार्ग जो सगळ्यांसाठी आहे तोच मार्ग अवलंबला. वसुदेवांनी जेव्हा यज्ञाची दीक्षा घेतली राजा, तेव्हा यदुवंशीयांनी स्नान करून सुंदर वस्त्र परिधान केली आणि कमलपुष्पांच्या माळा गळ्यामध्ये घातल्या. अन्य राजांनीही सुंदर वस्त्र अलंकार धारण केले. वसुदेवांच्या पत्नींनी सुंदर वस्त्र, सुगंधी उटणी आणि सोन्याचे हार घातले आणि त्या मोठ्या आनंदाने आपल्या हातात कलश आदी मंगल सामग्री घेऊन यज्ञशाळेमध्ये आल्या. मृदंग, पखवाज, शंख, ढोल, नगारे आदी वाद्य वाजू लागली. नट आणि नर्तकी नाचू लागल्या. सूत आणि मागध स्तुती करू लागले. गंधर्वांच्या बरोबर त्यांच्या गोड आवाज असणाऱ्या गायिका पत्न्या तिथे गायन करू लागल्या. वसुदेवांनी शास्त्राप्रमाणे डोळ्यात अंजन घातलं आणि शरीराला लोणी लावलं.
त्यानंतर त्यांनी देवकी आदी 18 पत्न्यांसह ऋत्विजांनी त्यांना प्राचीन काळी नक्षत्रांसह चंद्राला अभिषेक झाला होता ना, त्याचप्रमाणे अभिषेक केला. यज्ञाची दीक्षा घेतल्यामुळे मृगचर्म धारण केलेले वसुदेव सुंदर पैठण्या, कंकणे, हार, नूपुर आणि कुंडल आदी वस्त्रालंकारांनी नटलेल्या पत्न्यांसह अतिशय शोभायमान दिसू लागले. महाराज, इंद्राच्या यज्ञाप्रमाणे वसुदेवांच्या यज्ञातील ऋत्विज आणि सभासद रत्नजडित अलंकार आणि रेशमी वस्त्र परिधान करून सुशोभित दिसू लागले. सर्व जीवांचे ईश्वर असलेले श्रीकृष्ण आणि बलराम आपल्याच विभूती स्वरूप बांधव आणि स्त्रीपुत्रांसह शोभू लागले. वसुदेवांनी प्रत्येक यज्ञामध्ये ज्योतिष्टोम, दर्श, पूर्णमास, प्राकृत यज्ञ, सौरसत्र आदी वैकृत यज्ञ आणि अग्निहोत्र आदी अन्य यज्ञांच्याद्वारे द्रव्य, ज्ञान, क्रिया यांचे अधिपती असणाऱ्या ईश्वराची आराधना केली. एवढं झाल्यावर त्यांनी योग्य वेळी वस्त्र अलंकार घातलेल्या ऋत्विजांना शास्त्रानुसार दक्षिणा आणि पुष्कळ धनासह अलंकृत गायी, भूमी आणि कन्या समर्पण केल्या. नंतर महर्षींनी पत्नी संयाज व अवभृत स्नान केलं. वसुदेवांसह परशुराम तीर्थामध्ये स्नान केलं गेलं. स्नान केल्यानंतर वसुदेव व त्यांच्या पत्न्यांनी आपली सगळी वस्त्र अलंकार बंदी लोकांना दिली आणि स्वतः नवे वस्त्र अलंकार परिधान करून ब्राह्मणांपासून अगदी कुत्र्यापर्यंत सगळ्यांना भोजन दिलं. त्यानंतर आपले बांधव, त्यांच्या पत्न्या, पुत्र तसेच विदर्भ, कोसल, कुरु, काशी, कैकेय, सृंजय आदी देशांचे राजे, सभासद, ऋत्विज, देवता, माणसं, भूतमात्र, पितर आणि चारणांना पुष्कळ भेट वस्तू देऊन त्यांचा सन्मान केला गेला. त्यानंतर श्रीकृष्णांचा निरोप घेऊन यज्ञाची प्रशंसा करीत सगळेजण आपापल्या ठिकाणी गेले. त्यावेळेला धृतराष्ट्र, विदुर, पांडव, भीष्म, द्रोणाचार्य, कुंती, नारद, भगवान व्यास तसेच अन्य सोयरे संबंधित बांधव हे अत्यंतिक दुःखी झाले. का तर यांना यादवांना सोडून जाणं खूपच कठीण झालं. अतिशय स्नेहाने त्यांनी त्यांना आलिंगन दिलं आणि दुःखी अंतःकरणाने कसं तरी आपापल्या देशाकडे गेले. इतर लोकही तिथून रवाना झाले. श्रीकृष्ण, बलराम तसेच उग्रसेन आदींनी नंदबाबांसह सर्व गोपांचा उत्तम वस्तू देऊन सन्मान केला. तेव्हा आपापसातील प्रेमामुळे ते काही काळ तिथेच राहिले.
वसुदेवांनी आपल्या मोठ्या मनोरथाचा महासागर आप्तांसमवेत पार केला. एकदा नंदाचा हात आपल्या हातात घेऊन प्रेमाने नंदबाबांना म्हणाले, भ्रातरीशकृत पाशो नृणान यस्नेह संज्ञितः. हे बंधो, माणसाला भगवंतानी अशा प्रेमपाशात जखडून टाकलाय की मोठमोठे शूर आणि योगी सुद्धा ते सोडण्यात आणि ते बंधन तोडण्यात अतिशय असमर्थ असतात. खरंच आहे हो मंडळी, म्हणून तर किती सुंदर म्हणलंय कवी जेव्हा कल्पना करतात ना, खरंच आहे, जग हे बंदीशाळा, जग हे बंदीशाळा. या बंदीशाळेमध्ये कुणान ठाऊक सजा किती ते, कोठून आलो हे न च स्मरते, पण सुटके लागी मन घाबरते, जो आला तो रमला, जग हे बंदीशाळा, जग हे बंदीशाळा. म्हणून तर वसुदेव म्हणायला लागले, आम्ही कृतघ्न असूनही आपल्यासारख्या सज्जनांनी आमच्याशी जी मैत्री केली तिला तोड नाही. याच्या मोबदल्यात आपणास काहीही मिळणार नसले तरीसुद्धा आपण ती कधीच तोडणार नाही. किती हे बंधो, पूर्वी आम्ही कैदेत असल्याकारणाने आपली काही मदत करू शकलो नाही आणि आता संपत्तीच्या गर्वाने आंधळे झाल्यामुळे आपण आमच्यासमोर असूनही आम्ही आपल्याकडे लक्ष देत नाही. दुसऱ्यांना मान देणारे हे बंधो, ज्याला आपले कल्याण करून घ्यायचे आहे त्याला राजलक्ष्मी कधीच मिळता कामा नये, कारण तिने आंधळा झालेला मनुष्य आपतेष्टांशीही संपर्क ठेवत नाही. बघा, वसुदेवांचं मनोगत आहे. वसुदेव म्हणतात की माणसाजवळ एकदा संपत्ती वाढली की माणूस इतरत्र सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करतो. त्यांचं तर झालं नाही, पण आजच्या काळात आपण हे सगळं अनुभवतोय. शुकाचार्य म्हणतात, राजा, असं म्हणता म्हणता वसुदेव प्रेमाने सद्गदित झाले आणि नंदांची मैत्री आठवून त्यांच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले आणि ते रडू लागले. आपल्या मित्राला प्रसन्न करण्यासाठी तसेच रामकृष्णांवरील प्रेमामुळे आज उद्या करता करता नंद 3 महिने तिथे राहिले. यादवांनीही त्यांना मानाने वागवले. यानंतर बहुमोल अलंकार, रेशमी वस्त्र, अनेक प्रकारची उत्तमोत्तम सामग्री आणि उपभोगाच्या वस्तू नंद त्यांचे व्रजातील सहकारी आणि बांधव यांना देऊन त्यांना तृप्त करत राहिले. नंदो गोपाश्च गोप्यश्च गोविंद चरणांबुजे मनक्षिप्तं पुनर्हर्तृ मनीषा मथुरान्ययुः. वसुदेव, उग्रसेन, गोपालकृष्ण, बलराम, उद्धव आदी यादवांनी त्यांना दिलेल्या भेटी घेऊन त्यांनी निरोप दिल्यानंतर नंदबाबा आपल्या गोकुळात परत आले. नंद, गोप आणि गोपी यांचे चित्त भगवान श्रीकृष्णांच्या चरणी इतके आसक्त झालेले होते की प्रयत्न करूनही तिथून काढून घेण्यास ते असमर्थ असलेले आणि असमर्थ होत होत पुन्हा मथुरेला गेले. सर्व आप्तेष्ट निघून गेल्यावर श्रीकृष्णांनाच दैवत मानणारे यादव पावसाळाजवळ आलेला पाहून द्वारकेला आले आणि जनेभ्य कथयाश्चक्रुर यदुदेव महोत्सवः. नंद, गोप, गोपी यांचे चित्त भगवान श्रीकृष्णांच्या चरणी इतके आसक्त झाले की प्रयत्न करूनही तिथून काढून घेण्यास असमर्थ असलेले ते तसेच मथुरीला जेव्हा गेले, सर्व आपतेष्ट निघून गेल्यावर श्रीकृष्णांनाच दैवत मानून यादव पावसाळाजवळ आलेला पाहून द्वारकेला आले आणि तिथे आल्यावरती वसुदेवांचा यज्ञ महोत्सव, आप्तेष्टांची भेट आदी तीर्थयात्रेतील प्रसंग ते एकमेकांना सांगायला लागले. आणि राजा पुढे काय झालं उद्याच्या भागामध्ये श्रवण करू. जय जय रघुवीर समर्थ.